नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला Subscribe करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ, बुद्धिमान व्यक्तीची 12 लक्षणे. बुद्धिमान व्यक्तीची 12 लक्षणे. मित्रांनो, या जगात माणसांचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे समजदार आणि दुसरे अगदी मूर्ख. समजदार माणूस कितीही कठीण काम असलं तरी शांतपणे नीट विचार करून ते सहज पूर्ण करतो. त्याच्यासाठी यश मिळवणं अवघड नसतं, कारण तो प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकतो. म्हणूनच जितक्या लवकर तो काम करतो तितक्याच लवकर त्याला यशही मिळतं. पण मूर्ख माणूस याच्या अगदी उलट. त्यांना अगदी छोट्या गोष्टींसाठीही गाढवासारखी मेहनत करावी लागते. काम नीट जमत नाही आणि त्यांच्या मूर्खपणामुळे त्यांचं आयुष्य अनेकदा अंधारात जातं. आचार्य चाणक्यांनी खूप वर्षांपूर्वी सांगितलं होतं की बुद्धी माणसाला जिंकवते आणि मूर्खता त्याच्या हारचं कारण बनते. याच विचारावर पुढे बोलत आजच्या या कथेत तुम्ही जाणून घ्याल बुद्धिमान व्यक्तीची 12 लक्षणे. जर यापैकी किमान 7 गुण तुमच्यात असतील तर तुम्ही खरेच बुद्धिमान आहात आणि नसतील तरी चिंता करू नका. ही कथा संपेपर्यंत तुम्हाला त्या मार्गांची माहिती मिळेल ज्याने तुम्ही बुद्धिमान होऊ शकता. एक वेळ अशी, गुरुकुलात 4 शिष्यांमध्ये जोरात चर्चा सुरू होती. विषय होता बुद्धिमान व्यक्ती कोण, त्याचे गुण कोणते. आणि बराच वेळ बोलूनही ते एका निष्कर्षावर येऊ शकले नाहीत. ते ठरवतात की आपण आपल्या गुरु आचार्य चाणक्यांनाच विचारलं पाहिजे. सर्वजण गुरूंकडे गेले. आचार्यांनी शांत हसत त्यांची जिज्ञासा ऐकली आणि म्हणाले, पहिली गोष्ट, मनातील गोष्टी गुपित ठेवणे. समजदार माणूस आपल्या मनातील गोष्टी कोणालाही सांगत नाही. आजचा मित्र उद्याचा शत्रूही बनू शकतो आणि तेव्हाच तुमच्या गोष्टी तुमच्याविरुद्ध वापरल्या जातात. मूर्ख मात्र काहीही उघडपणे बोलतो. खाजगी गोष्टी, घरातील गोष्टी, कमकुवत बाजू सर्व काही इतरांना सांगतो आणि शेवटी त्याचाच तो तोटा होतो. दुसरा गुण, काम पूर्ण होईपर्यंत शांत राहणे. समजदार माणूस आपलं काम पूर्ण होईपर्यंत ते कोणालाही सांगत नाही. तो शांतपणे योजना करतो आणि निकाल फक्त यश मिळाल्यावरच दाखवतो. मूर्ख माणूस मात्र आधीच सगळ्यांना सांगून बसतो आणि यामुळे त्याच्या मार्गात अडथळे निर्माण होतात.
तिसरा गुण, रागात किंवा घाईत निर्णय न घेणे. राग किंवा घाईत घेतलेला निर्णय पूर्ण आयुष्य बिघडवू शकतो. शांत राहून विचार करणारा माणूस नेहमी सुरक्षित राहतो आणि योग्य निर्णय घेतो. चौथा गुण, जास्त ऐकणे, कमी बोलणे. जास्त ऐकणारा इतरांचे मन, योजना आणि हेतू ओळखू शकतो. जास्त बोलणारा मात्र स्वतःच्याच गोष्टी उघड करतो आणि नंतर अडचणीत येतो. पाचवा गुण, चूक मान्य करणे. समजदार माणूस आपली चूक मान्य करतो आणि त्यातून शिकतो. जो चूक लपवतो तो आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. सहावा गुण, वेळेचा योग्य वापर. वेळ सर्वात मौल्यवान असते. समजदार माणूस प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करतो. मूर्ख मात्र वेळ वाया घालवतो आणि नंतर पश्चाताप करतो. सातवा गुण, काम सुरू करण्यापूर्वी परिणामाचा विचार करणे. समजदार माणूस पाऊल उचलण्यापूर्वी त्याचे परिणाम काय असतील याचा आधीच विचार करतो. आठवा गुण, लालसापासून दूर राहणे. अति लालच माणसाला चुकीच्या दिशेला घेऊन जातं. समजदार माणूस यापासून दूर राहतो. नववा गुण, समोरच्याची चाल ओळखणे. लोक दिसतात तसे नसतात. समजदार माणूस इतरांचे हेतू ओळखतो आणि त्यानुसार निर्णय घेतो. दहावा गुण, अनावश्यक वाद टाळणे. वाद, भांडण, टोमणे हे सर्व वेळ आणि ऊर्जा वाया घालवतात. शांत राहणारा व्यक्ती नेहमीच जिंकतो. 11वा गुण, सतत शिकत राहणे. समजदार व्यक्ती रोज काहीतरी नवीन शिकतो. ज्ञान वाढत गेलं की निर्णयही अचूक होत जातात. 12वा गुण, कधीही हार न मानणे. हार मानणारा आधीच पराभूत असतो. परिश्रम करणारा, प्रयत्न न सोडणारा शेवटी जिंकतोच. अखेर चाणक्य म्हणाले, जो कधी हार मानत नाही तो शेवटी नक्कीच जिंकतो आणि जो आधीच मागे हटतो तो लढण्याआधीच हरतो. मित्रांनो, ही होती बुद्धिमान व्यक्तीचे 12 गुण. यापैकी कोणते गुण तुमच्यात आहेत ते नक्की लिहा आणि कथा तुमच्या मित्रांनाही पाठवा, त्यांचंही भलं होईल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.